Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
जिल्हा परिषद चरिव शाळेचे मुख्याध्यापक रमेश किरपण गुरुजी यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील कलायतन ठुणे केंद्राअंतर्गत असणाऱ्या जिल्हा परिषद शाळा चरीव येथे शाळेचे मुख्याध्यापक रमेश महादेव किरपण गुरुजी यांचा सेवापूर्ती सोहळा अनेक मान्यवरांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. चरीव जिल्हा परिषद शाळेत अनेक वर्ष प्रामाणिकपणे काम करणारे, सदा हसतमुख उपक्रम शिक्षक तसेच अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे रमेश किरपण गुरुजी यांचा सेवापूर्ती सोहळा चरीव शाळेचे शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थ मंडळ चरीव यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर असणाऱ्या सर्वच मान्यवरांनी गुरुजींच्या आठवणींना उजाळा दिला. गावातील आणि प्रत्येक ग्रामस्थांशी सलोख्याचे संबंध असल्यानं यावेळी अनेकांना निरोप देताना गहिवरून आलं. यावेळी व्यासपीठावर शहापूर शिक्षण विभागाच्या विस्तार अधिकारी शिवानी पवार, केंद्रप्रमुख विलास वेखंडे यासह अनेक शिक्षक वृंद उपस्थित होते. नंदकुमार पानसरे, सुनील रिकामे यासह शिक्षक वर्गाने कार्यक्रमाचं सुंदर नियोजन केलं होतं, तर ग्रामस्थ व युवकांनी विशेष मेहनत घेत कार्यक्रम यशस्वी केला. Breaking news Marathi, Shahapur.